आज कल्याण- डोंबिवली महानगरपालिकेच्या विभिन्न प्रभाग कार्यालयात निवडणुकीसाठी नामांकन भरण्याची आज शेवटची तारीख होती, म्हणून आज सर्वपक्षीय उमेदवारांनी नामांकन दाखल केले. महानगरपालिकेच्या क प्रभाग क्षेत्रात पॅनल क्रमांक सात, आठ आणि नऊच्या उमेदवारांनी नामांकन दाखल केले. त्यात शिवसेनेचे ठाकरे गटातर्फे रुपेश चंद्रकांत भोईर, काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर, प्रदेश सरचिटणीस नवीन सिंह, कांचन कुलकर्णी आणि एजाज मौलवी, माधवी चौधरी, रमेश हनुमंते, वंदना गीद, इफ्तिकार खान, स्वप्नील रोकडे, हेमलता पवार, वरुण पाटील, उषा वाळंज, पंकज उपाध्याय, उर्मिला तांबे, सोनल पवार, प्रताप टुमकर, जतीन प्रजापती, सुनंदा व्यवहारे, श्याम गायकर, विजया पोटे, सुरेश ओसवाल समवेत अन्य इच्छुक उमेदवारांनी आज नामांकन दाखल केले. दोन हजार पंधरा नंतरची ही पहिली निवडणूक असून माजी नगरसेवकांनी स्वतःसाठी किंवा नातेवाईकांसाठी तिकिटाची मागणी केली. याचसोबत विभिन्न पक्षात झालेली युतीमुळे कार्यकर्ते नाराज होते. काही ठिकाणी कार्यकर्त्यांची मनधरणी झाली आणि काही ठिकाणी पक्षाला रामराम करून कार्यकर्त्यांनी दुसऱ्या पक्षातून तिकीट मिळवले. या सर्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला फायदा होताना दिसत आहे. याचसोबत संपलेला पक्ष म्हणून दिसणारी काँग्रेसला पण नवसंजीवनी मिळाली आहे. Bureau report, Kalyan, Kalambhumi news.